जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण तेरावी. देव कठोर आहे. गोदीमधील एक मोठे अधिकारी रोज नियमानं गुरुचरित्र वाचित. गुरुवारी त्यांचा उपवास असे. सायंकाळी घरी गेल्यावर पुन्हा दोन तास गुरुचरित्र वाचून नैवेद्य आणि आरती करून ते उपवास सोडीत. असा त्यांचा क्रम पंधरा वर्ष चालला होता. एकदा ते श्री महाराजांना भेटले आणि म्हणाले, माझ्या मते देव फार कठोर आहे. श्री महाराजांनी विचारलं, आपण असं का म्हणता? त्यांनी सांगितलं की इतकी वर्ष मी मनोभावे सेवा करतोय तरी आतापर्यंत मला काहीच अनुभव आलेला नाही. त्यावर श्री महाराज म्हणाले, तुम्हाला देवाच्या जागी नेमलं असतं आणि देव तुमच्या जागी असता आणि तो तुमच्यासारखा वागला असता तर तुम्ही त्याच्याशी जास्त कठोर वागला असतात. ते गृहस्थ बोलले, आपण काय म्हणतात हे मला समजत नाहीये. श्री महाराजांनी विचारलं, गुरुवारी ऑफिस सुटल्यावर तुम्ही काय करता? ते म्हणाले, हलवायाकडं जाऊन प्रसादासाठी मी पावशेर पेढे घेतो, फुलवाल्याकडून मी देवासाठी हार घेतो आणि नंतर घरी येतो. श्री महाराज म्हणाले, हाराबरोबर तुम्ही आणखी एक वस्तू घेता ती सांगायची राहिली. तेव्हा त्यांना आठवलं की हाराबरोबर पत्नीकरता आपण एक चांगली वेणी नियमानं घेतो आणि तसं त्यांनी श्री महाराजांना सांगितलं. ते ऐकून श्री महाराज बोलले, फूलवाला हाराची पुडी जशी बांधून देतो तशीच ती आपण पिशवीत टाकतो. त्या हारामध्ये काही कोमेजलेली फुले नाहीत ना, हे काही आपण बारकाईने पाहत नाही. याच्या उलट वेणी घेताना ही सर्व दक्षता आपण घेतो. पत्नीस आवडेल अशीच वेणी घेण्याची काळजी घेतो. यावरून देव आणि पत्नी यापैकी आपलं प्रेम कुणावर जास्त आहे हे दिसून येतं. मग देवावर जिथं प्रेम कमी आहे तिथं त्याच्याकडून यापेक्षा अधिक अपेक्षा कशी करता येईल? ही होती आठवण तेरावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.